नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, शुभ सकाळ सगळ्यांना, बाय. कशा आहात सगळे? तर हे बघा, मी सकाळी सकाळी आलेले आहे आपल्या वावरामध्ये. खूप असं छानपैकी वातावरण आहे मैत्रिणींनो. सकाळी सकाळी आपल्या अंगणातील अगदी पॉझिटिव्ह थॉटने आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि असं मस्तपैकी वातावरण आहे, कारण आजला आमच्याकडं पडलेलं आहे बघा, बघू शकता कडक असं ऊन, छानपैकी ऊन पडलेलं आहे. आणि मी आलेले आहे आपल्या टॉमॅटोच्या प्लॉटमध्ये. म्हटलं चला तर छानपैकी असं ऊन पडलं आहे मस्तपैकी. आज ताजी ताजी आपल्या शेतातली मी कोथिंबीर न्यायला आलेली आहे मैत्रिणींनो. आणि आपलं हे टोमॅटोचं शेत आहे, बघू शकताय खूप छानपैकी आपले टोमॅटो झाले ते. आणि म्हटलं मस्तपैकी कोथिंबीर घ्यायची म्हणून आलेले आहे मी शेतामध्ये मैत्रिणींनो. तर आपण बघू शकताय आमचा मस्तपैकी टोमॅटोचा प्लॉट. तर आता आपले हे टोमॅटो मैत्रिणींनो एक महिन्याची कंप्लीट झालेले आहेत, फुलं वगैरे लागलेत, कुठं छोटे मोठे टोमॅटो पण आलेत. तर अजून जरा आपला मांडव करणे बाकी आहे आणि चालले असं. हे बघा, जे काही हे वेल आहेत ना मैत्रिणींनो, थोडे थोडे काकडीचे वेल लावलेले आहे. काकडीला आपले छानपैकी फुलं आलेले आहे, बारक्या बारक्या काकड्या पण लागलेल्या आहे. हे बघा, इथं मस्तपैकी कळी आलेली आहे एक, बघू शकता इथं दिसते का? हे बघा, इथं मी बोट लावली, इथं कळी आली. आणि असंच मी थोडीफार आपल्या भाजीसाठी कोथिंबीर पण लावलेली आहे. हे बघा, टोमॅटोच्या आड झाकून गेलेले आहे मैत्रिणी कोथिंबीर मी उपटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी ते तर जरा वसवा झालेला आहे ना टोमॅटोचा. आता टोमॅटो झालेत मोठे मोठे आणि आपली कोथिंबीर राहिलेली आहे छोटीशी, म्हणून काही ती एवढी व्यवस्थित आली नाही. पण चला, चार दोन भाज्यांसाठी आपल्याला कामाला येणार आहे आपली कोथिंबीर, म्हणून मी आलेली आहे अगदी आपल्या वावरामध्ये. हे बघा, एवढी कोथिंबीर मी उपटली आहे, कारण आज आपल्याला छानपैकी आपला स्वयंपाकातला बेत आहे पावभाजी आणि त्यासाठी मला लागते कोथिंबीर, म्हणून मी आलेले आहे आपल्या शेतामध्ये कोथिंबीर नेण्यासाठी. आणि आता घरात गेल्यावर आपण बघणार आहोत काय माझा पावभाजीचा बेत आहे, काय काय मी तयारी केलेली आहे. तर चला आता आपल्या घराकडे जाऊ आणि मगच बघू.
तर मैत्रिणी, मी आलेले आहे आपल्या घरामध्ये आणि मी आता वळती आहे किचनकडे. तर इकडे बघू शकताय मैत्रिणी, सगळा माझा पसारा पडलेला आहे, कारण मस्तपैकी पावभाजी म्हटल्यावरती पाव आलेच. छान छान असं बेकरीतलं पाव आणलेलं आहे. तर आमच्या गावात नवीनच बेकरी चालू झाली आहे आणि म्हणून तिथली टेस्ट कशी आहे यासाठी आज पावभाजीचा बेत आहे म्हणून आणलेले आहेत पाव आणि त्यासोबत आणलेले आहे छान छान खारी. आणि हे बघा, पावभाजीसाठीचं माझी सगळी पण इकडं तयारी झालेली आहे मैत्रिणींनो. जे काय पावभाजीला मटेरियल लागतंय, बटाटे, ओला ओटाणा, ओटाण्याशिवाय पावभाजी तर अपुरीच आहे, म्हणून इथे ओला ओटाणा देखील आहे, आपली ढोबळी मिरची, फ्लावर वगैरे सगळं काय पावभाजीचं मटेरियल आणलेलं आहे. आणि आपल्या पावभाजीला कलर येण्यासाठी एकदम लाल भडंग मस्तपैकी अगदी घरगुती पद्धतीने बनवणार आहे, पण हॉटेल्स टाईप दिसण्यासाठी मी इथे किसून घेतले बीट. तर असं बीट पण आणले आणि आपल्या शेतातली हे बघा ताजी ताजी पावभाजीसाठीची कोथिंबीर, सगळं मटेरियल मी तयार करून घेतलेलं आहे. आता इथे कुकरमध्ये घालून घेते आणि मस्तपैकी आज आपण पावभाजीचा छानपैकी आनंद घेणार आहोत. तर चला लागते मैत्रिणी मी तयारीला, कारण आता मस्तपैकी पावभाजीचा बेत आहे. आता नुकतंच आपला श्रावण महिना कालपासून सुरू झाला आहे आणि श्रावण महिन्याची सुरुवात मस्तपैकी छान अशा काहीतरी वेगळ्या मेनूनी करूया म्हटलं आणि म्हणून माझा आहे पावभाजीचा मेनू. तर मैत्रिणी घेते मी पटपट आवरून. तर चला, मटेरियल आहे की नाही मी आता आपल्या कुकरमध्ये टाकून घेणार आहे आणि छानपैकी आता कुकर लावून घेणार आहे मैत्रिणी. हे बघा, सगळं जे आहे ना भाज्या सगळ्या एकत्र मिक्स करणार आहे आणि छान आजची पावभाजीचा आपला बेत आहे. तर यामध्ये थोडंसंच मी पाणी टाकणार आहे. हे बघा, आता थोडंसं पाणी टाकून घेते आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागतंय. तर हे बघा, एवढंसं मीठ टाकून घेते आणि आता आपण कुकर लावून छानपैकी आता मी गॅसवर या भाज्या उकडून घेणार आहे आणि मस्तपैकी आज आपण पावभाजीचा आनंद घेणार आहोत मैत्रिणी. तर चला पुढची तयारी करू. लसूण वगैरे सोलायचा आहे, कांदा कट करायचा आहे. तर पावभाजीचा हे बघा आपण इथं कांदा छानपैकी परतवलेला आहे, मस्तपैकी आपला कांदा परतून झालेला आहे. आणि आता त्यामध्ये आपण जरा बटर टाकून घेते. म्हणजे बटर म्हणजे मैत्रिणींनो तूपच असतंय, तर हे माझं घरगुतीचंच तूप आहे. तर असं मस्तपैकी मी तूप टाकून घेते. आणि आता तूप वितळल्यावर आपण याच्यामध्ये मैत्रिणींनो करणार आहोत ते मसाले ॲड. तर जे काही आलं आणि अद्रक म्हणजे आलं आणि लसूण लागतो ना, तर तो मी इथं आपल्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे आणि छानपैकी आता मी परतून घेते याच्यामध्ये त्या तुपामध्ये. आणि त्यानंतर आपण घरचेच मसाले टाकणार आहोत मैत्रिणींनो. तर आपला हा लाल तिखटवाला मसाला आहे, तर एक चमचाभर आता हा मी मसाला टाकून घेते.
त्यानंतर पावभाजी म्हटल्यावरती आला पावभाजी मसाला. तर हा पावभाजीचा 2 चमचे मी मसाला टाकून घेणार आहे आणि त्यानंतर थोडीशी हळद पावडर. तर एवढ्या साहित्यामध्ये अगदी घरच्या घरी मैत्रिणी आपण पावभाजीचा बेत केलेला आहे आणि आपला कुकरही छानपैकी झालेला आहे मस्तपैकी. आता कमी याच्यावरती आपण गॅसवरती हा मसाला परतून देणार आहे. तोपर्यंत इकडं बघा आपल्या कुकरमध्ये कशा छानपैकी भाज्या शिजलेल्या आहेत. तर अशी वाफ पण निघून गेलेली आहे. मस्तपैकी आपल्या भाज्या झालेल्या आहेत ते. आणि आता मी परातीमधून ह्या भाज्या काढून घेते जरा. तर बघा कुकरमधून आपल्या सगळ्या ह्या भाज्या काढलेल्या आहेत आणि आता मॅशरने ह्या बघा पटपट आपण आता असं मॅश करून घेणार आहे. तर छानपैकी आता आपली आजची पावभाजी होणार आहे मैत्रिणी. बघा एकदम मस्त एक जीव होतोय. तर हे सगळं जे काही साहित्य आहे ना आपलं, तर याचं सगळं मी एक जीव करून घेणार आहे तर ह्या मॅशरनी. आणि आपले मसाले देखील मैत्रिणी छान असे परातलेले आहेत हे बघा. आणि आता ही भाजी आपण याच्यामध्ये कढईमध्ये जे काही मसाले आहेत त्यामध्ये ॲड करणार आहे. आणि अशी आपली छानपैकी ते मस्तपैकी आता पावभाजीचा बेत आजला होणार आहे मैत्रिणींनो. तर हे बघा मी सगळे मसाले आता ही भाजी टाकून देते याच्यामध्ये. आणि जे जे काय आपलं कुकरमध्ये एक्स्ट्राचं पाणी राहिलं होतं ना, ते पाणी पण याच्यामध्ये ओतून घेणार आहे. म्हणजे कसं आपलं पावभाजीला कलर वगैरे एकदम मस्तपैकी येणार आहे मैत्रिणींनो. तर मी एकदा हलवून घेते छानपैकी आणि मग आपण आपल्या भाजीचं पावभाजीचं टेक्चर बघणार आहोत. आणि या आधी मी मीठ टाकलेलं आहे आपलं भाज्या उकडत असताना, म्हणून काही मी मीठ आता टाकलेलं नाही आहे. तर चला छानपैकी उकळी येऊन देऊ आपण 4-5 मिनिट. आता बघू शकताय मैत्रिणी मस्तपैकी आपली पावभाजी झालेली आहे छानपैकी हे बघा. त्यावरती आता मी जरा कोथिंबीर थोडीशी वरतून भुरभुरून घेणार आहे मस्तपैकी. कुठलीही गोष्ट कोथिंबीर शिवाय अपुरीच असती. आणि हे बघा असा छानपैकी आता आपली इथे पावभाजी झालेली आहे. तर कलर आहे मैत्रिणी कसा हॉटेल टाईप एकदम लालसरच आलेला आहे. तर घरच्या घरीच आपल्या साध्या साध्या पद्धतीने ही पावभाजी केलेली आहे. आणि आता इथे मी पावभाजीची थाळी भरून घेत आहे मैत्रिणींनो. तर हे बघा सुंदर अशी मस्तपैकी पावभाजी आहे. आणि त्यासोबत तोंडी लावण्यासाठी आपली हिरवी मिरची, कांदा कापलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि अगदी तव्यावरती गरम कडक तूप टाकून केलेले पाव गरम मस्तपैकी केलेली. तर अशा पद्धतीने मैत्रीण आहे आजची थाळी. तर कसं वाटलं पावभाजीचा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया मैत्रीण अशाच पुढील नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय सगळ्यांना.